तर महाराष्ट्रातील तमाम मराठी जनांची जी इच्छा होती त्यामध्ये raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं हाच मुद्दा अनेकदा लावून धरला गेला होता. शिवसैनिकांनी सुद्धा आणि अगदी मनसैनिकांनी सुद्धा यावरती वारंवार भाष्य केलं होतं आणि तीच घटना घडती आहे. तो क्षण पुन्हा अगदी समोर 5 जुलै रोजी दिसणार आहे आणि एकत्रित मोर्चा निघेल असं संजय राऊतांनी सांगितल्यानंतर अर्थातच शिवसैनिकांमध्ये आणि मनसैनिकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे. या संदर्भात बोलूयात, Sudhir Mungantiwar आपल्यासोबत आहेत. Sudhir Mungantiwarji, दोघे भाऊ एकत्र येत आहेत एका मोर्चाच्या निमित्तानं.
नाही, नक्कीच एखाद्या विषयासाठी दोन पक्षामध्ये विचारात समानता असेल तर त्यांनी एकत्र येणं हे राजकीय प्रगल्भतेचं लक्षण आहे. आणि या अगोदर जी शिवसेनेनी म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनी चूक केली की समानता नसतानाही काँग्रेससोबत ते गेले आणि आत्मघात करून घेतला, स्वतःच्या पायावर दोंडा टाकून घेतला. आता कमीत कमी 2025 मध्ये हा बदल होत असेल, सख्खा चुलत भाऊ आणि त्याच्यासोबत एकत्र येऊन एका विचारासाठी ते काम करत असेल तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असलं तरी आक्षेप असता कामा नये. लोकशाहीचे विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्ष हे दोन्ही केंद्र मजबूत असणं तेवढंच गरजेचं आहे.
सुधीरजी, राजकीय प्रगल्भता दाखवत दोघे एकत्र येत आहेत असं तुम्ही म्हणतायत, तर तुम्ही सहभागी होणार आहात का? तुम्ही दाखवणार आहात का राजकीय प्रगल्भता यात?
नाही, राजकीय प्रगल्भतेचा विषय नाही. त्यांनी इंग्रजीच्या विरुद्ध आंदोलन करावं, मी स्वतः जाईल. इंग्रजी त्यांना सक्तीची चालते, हिंदी चालत नाही. म्हणजे हे आश्चर्यजनक नाही का की इंग्रजी तुम्हाला पहिलीपासून सक्तीची चालते. आज जगामध्ये जे देश पुढे गेले त्यांनी कधी इंग्रजी सक्तीची केली नाही, जर्मन, जपानमध्ये. आणि आम्ही
पण इतर पूर्ण भारतामध्ये सुद्धा इतर राज्यांनी सुद्धा अशी कुठली हिंदी सक्ती केलेली नाहीये.
मात्र 1966 मध्येच कोठारी आयोगाने सांगितलं ती भाषा. आणि आपल्याही राज्यामध्ये आपल्या माहिती करता सांगतो, पाचवी पासून सक्तीची आहे. फक्त पहिली पासून पाचवी पर्यंत एवढाच तो विषय बदलला आहे. पाचवी पासून त्यांना ऑप्शनल ठेवायचं आहे. म्हणजे पाचवी ते सातवी असण्याच्या ऐवजी जास्तीत जास्त भाषा हे लहानपणी जास्तीत जास्त भाषा शिकता याव्या म्हणून केलं आहे.
बर सुधीरजी,
आणि याबद्दल चर्चा करता येईल.
बरोबर.
आपण जर या आंदोलनामध्ये ही शपथ सर्वांनी घेतली की मी माझ्या परिवारातील कोणताही सदस्य इंग्रजीत जाणार नाही, इंग्रजी शाळेत इंग्रजी भाषा शिकणार नाही आणि इंग्रजीत जेव्हा आवश्यक असेल विदेशात गेल्यावर तिथं बोलावं ना. इथं तुमच्याशी बोलताना सुद्धा इंग्रजीत बोलतात.
बर सुधीरजी, नक्की सुधीरजी, या दोघांच्या एकत्र येण्यानं येत्या महापालिका निवडणुकीत मोठा फटका बसेल का भाजपला?
हिंदी नको आहे पण इंग्रजी हवी आहे.
नाही, फटका बसण्याचा प्रश्नच नाही. शेवटी या अगोदरही तिघे एकत्र होते, काँग्रेस, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि उद्धव साहेबांची शिवसेना. त्याचा फटका बसला नाही. फटका कधी बसतो? जर आम्ही जनहिताचे निर्णय करण्यामध्ये कमी पडलो, आम्हाला अहंकार आला, आम्हाला उन्मत्तपणा आला, आम्ही शब्द उपयोगात आणताना आम्ही अमर आहोत, चिरंजीव आहोत, आम्हाला कधीच पराभव पत्करावा लागणार नाही, हा जर उन्माद आमच्या मनात आला तर मग छोटा पक्षही आमचा पराभव करू शकेल. पण आम्ही जनसेवेचे निर्णय केले, जनतेच्या हृदयामध्ये हा विश्वास निर्माण केला की आम्ही हृदयापासून या मुंबई असेल की महाराष्ट्र असेल यासाठी आम्ही काम करतो आहे आणि आमच्या मनातली भावना आम्ही जनतेपर्यंत पोहोचू शकलो की आम्ही अशा पक्षाचे कार्यकर्ते आहोत. देश से है प्यार तो हर पल ये कहना चाहिए, मैं रहूं या ना रहूं भारत ये रहना चाहिए.
पण सुधीरजी, अगदी हाच मुद्दा घेऊन जर सर्वसामान्य मराठी जन रस्त्यावर उतरले 5 जुलै रोजी मोठ्या प्रमाणात, तर तोच मुद्दा लक्षात घेऊन, तोच धागा लक्षात घेऊन हिंदी सक्ती ही काढून टाकली जाणार का कायमची?
भारताचा विचार करणारा पक्ष. नाही, चर्चा करून संवादातून तर्काच्या आधारावर. मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतोय की तुम्ही सुद्धा इंग्रजी सक्तीची का हा प्रश्न का विचारत नाही? 1832 मध्ये मेकॅलेनी ब्रिटिश पार्लमेंटमध्ये भाषण देताना सांगितलं की या भारताला गुलाम करायचं असेल, यांची गुलामगिरी ही मानसिकता गुलामगिरीमध्ये परावर्तित करायची असेल तर यांना इंग्रजी शिकवा. इंग्रजी हे माध्यम आहे, इंग्रजी म्हणजे ज्ञान नव्हे. आमच्याकडे इंग्रजी न येणाऱ्या लोकांनी आयुष्याचं शास्त्र शुद्ध दिलं.
बरं, पण सुधीरजी हे सगळं पटत नाही आहे दोघांना, या दोघांना हे पटत नाही तुमचं म्हणणं.
हे या दोघांना पटत नाही. म्हणूनच माझी आग्रहाची विनंती आहे की जसं तुम्ही ताजमध्ये भेटलात, एकदा देवेंद्रजींना ताजमध्ये भेटा. समजा त्यांना वर्षभर जाऊन भेटायला अडचणी असेल, ताजमध्ये पुन्हा भेटा. एकदा देवेंद्रजींना तुमची भूमिका सांगा, देवेंद्रजी सरकारची भूमिका सांगेल. जर देवेंद्रजीची भूमिका कमजोर असेल तर हा निर्णय मागे घेईल, तुमची भूमिका कमजोर असेल तर तुम्ही तुमची भूमिका मागे घ्या. किंवा संवादातून, चर्चेतून आपण समाधानाकडे जातो.
पण uddhav thackeray raj thackeray एकत्रित भेटायला येतील मुख्यमंत्र्यांना किंवा मुख्यमंत्री त्यांना भेट देतील?
आग्रह असावा. नाही, भेट देतील ही मी गॅरंटी घेतो. ते येतील की नाही हे मला कसं समजेल? हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायचा आहे. हा, पण देवेंद्रजींनी जर त्यांनी भेट मागितली तर मी निश्चितपणे सांगेल की या विषयावर चर्चा तर्काच्या आधारावर देशामध्ये प्रत्येक राज्यात काय आहे, 2000 मध्ये तेव्हाचे आमचे शिक्षण मंत्री स्वर्गीय रामकृष्ण मोरेंनी कसा निर्णय केला, 1966 मध्ये काँग्रेसच्या राज्यामध्ये 3 भाषा सूत्राच्या संदर्भामध्ये कसा निर्णय झाला, या संदर्भातला अहवाल काय आहे, यावर चर्चा होईल. जर दोन्ही बंधू एकत्र येऊन माननीय देवेंद्रजीला हे समजवू शकले की देवेंद्रजी इंग्रजी आवश्यक आहे, हिंदी हे मात्र आवश्यक असता कामा नये, आपल्याला भविष्यामध्ये देश हा इंग्रजी भाषेमध्ये पुढे न्यायचा आहे, आपल्याला हिंदी भाषेमध्ये पुढे नेण्याची आवश्यकता नाही. हिंदी बोजाड भाषा आहे, इंग्रजी सहज भाषा आहे, इंग्रजीचं फार इम्प्रेशन पडतं.
सुधीरजी, अगदी सुधीरजी, हे तुमचे जुने सगळे सहकारीच आहेत, इतक्या वर्षांचा तुमचा घरोबा चांगला होता. आता मात्र तीन वेगवेगळे पक्ष आणि तीन वेगवेगळ्या भूमिका आपण पाहतोय, एकत्रित येत आहेत हे सगळे. या निमित्तानं का होईना तुम्हाला एकत्र येण्याची चांगली संधी आहे, नामी संधी आहे, महापालिकेमध्ये त्याचा फायदा सुद्धा होऊ शकतो भाजपला.
नाही, आपण काय होत आहे, आपल्या म्हणण्यावरून साधारणतः राजकारणामध्ये फक्त निवडणूक जिंकणे आणि पक्षांनी निवडणूक जिंकण्याचं मशीन होणे हा भाव दिसतोय. खरं तर निवडणूक जिंकणं हा कोणत्याही पक्षाचं हे लक्ष, टार्गेट असता कामा नये, हे माध्यम आहे, हे माध्यम नाही आहे, हे साधन आहे, हे साध्य नाही आहे. पण तुमच्या प्रत्येक भूमिकेमध्ये माझ्या असं लक्षात आलं की निवडणूक म्हणजे आमचं आयुष्य, निवडणूक म्हणजे आमचं प्राण, हे भारतीय जनता पार्टीनी कधीच शिकवलं नाही. आमच्या रक्तामध्ये है मुझे सौगंध भारत, भूल ना एक क्षण तुझे, रक्त की हर बूंद तेरी, है तेरा अर्पण तुझे, युद्ध है सम्मान का है, मान रखना चाहिए, मैं रहूं या ना रहूं, भारत ये रहना चाहिए, हा भाव शिकवलाय.
सुधीरजी, नक्कीच तुमच्या भावना लक्षात येत आहेत, मात्र याच भाजपमध्ये येणाऱ्यांची संख्या जी आहे ती काँग्रेसमधलीच असल्यामुळे त्याच्यावरही जोरदार टीका होतीये आणि अर्थातच जिंकण्याचा क्रायटेरिया सुद्धा बदलत चालला आहे, हे भाष्य सुद्धा स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलेलं होतं.
तुम्ही प्रत्येक गोष्ट निवडणुकीला जोडताय.
अर्थात धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात त्यासाठी. आणि uddhav thackeray raj thackeray यांच्या एकत्र येण्यावरती केलेलं जे भाष्य आहे त्या संदर्भातही धन्यवाद, आभार.